नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सात सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानमध्ये आहे. आज राज्यात पश्चिम किनारपट्टी भागात तसेच पश्चिम महाराष्ट्रात व उत्तर महाराष्ट्रात वाऱ्याचा जोर जास्त राहील. राज्याच्या इतर भागात मध्यम वारे वाहतील. तसेच आज मुंबई विभागाच्या दक्षिण उपनगरात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच मुंबई व मुंबई विभागाच्या इतर उपनगरात तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व उत्तर भाग तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच नंदुरबार तसेच धुळे जिल्ह्याचा दक्षिण भाग, बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच अकोला तसेच वाशिम जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच डहाणू, पालघर तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात तसेच जळगाव तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात तसेच अमरावती, वर्धा, नागपूर तसेच पुणे जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भाग, अहिल्यानगरचा पूर्व भाग, सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम व उत्तर भाग तसेच संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्याच्या इतर भागात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. या दिलेल्या भागापैकी एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, काल मी राज्यातून सकाळी प्रथम एक अंदाज दिला असून त्यामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे सांगितले असून त्यामध्ये वातावरणातील बदलामुळे अजून काही जिल्ह्याची वाढ होऊ शकते. ते जिल्हे पुढीलप्रमाणे: विदर्भातील बरेच जिल्हे तसेच बीड, परभणी, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जिल्हे पण त्यामध्ये येण्याची शक्यता राहील, याची आपण नोंद घ्यावी. सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्या राज्यात पूर्व विदर्भाकडून दिनांक आठ सप्टेंबरपासून राज्यात भाग बदलत दिनांक वीस सप्टेंबरपर्यंत पावसाची शक्यता राहील. यामध्ये मी दिलेल्या संभाव्य जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील व राज्याच्या इतर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. अचानक वातावरणातील बदलामुळे यामध्ये थोडाफार फरक होऊ शकतो. महत्त्वाचे, मी राज्यातून पहिल्यांदा एक अंदाज देत आहे की आजपर्यंत गेले चार महिने अरबी समुद्रात कोणतीही हालचाल झालेली नसून आता दिनांक वीस सप्टेंबर नंतर अरबी समुद्रात एखादे दुसरे चक्राकार वाऱ्याची निर्मिती होण्याची शक्यता राहील. हा अंदाज मी राज्यातून प्रथम देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.